आकाशवाणी नागपूर प्रसारित करीत आहोत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी आनंद इंगोले.
शाळांचं अर्धसत्र उलटलं तरीही शाळा सुरू होण्याचा पत्ता नसताना राज्य शासनानं 23 नोव्हेंबरपासून 9वी ते 12वी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शिक्षण विभागासह वर्धा जिल्हा प्रशासनानं उपाययोजना सुरू केल्या. पण शिक्षकांची कोरोना चाचणी, शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांची संमती तसंच शाळांचे निर्जंतुकीकरण आणि उपाययोजनांची उपलब्धता आदींमुळे शाळा सुरू करण्याकरिता अडचणी निर्माण झाल्या. तरीही जिल्ह्यातील 9वी ते 12वी पर्यंतच्या 358 शाळांपैकी 98 शाळा पहिल्याच दिवशी सुरू करण्यात आल्या. वर्धा जिल्हा परिषदेअंतर्गत 2018 मध्ये राबवण्यात आलेल्या शिक्षक बदली प्रक्रियेदरम्यान विस्थापित झालेल्या शिक्षकांच्या पदस्थापनेसह आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांच्या पदस्थापनेचा प्रश्न प्रलंबित होता. त्यामुळे शासनाच्या परवानगीने जिल्हा परिषदेच्या वतीने समुपदेशन कार्यशाळा घेऊन 70 शिक्षकांना पदस्थापना देण्यात आली. शेतमालाला बाजारपेठ उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागते. पण आता मॉल संस्कृतीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या शहरात बाजारपेठ उपलब्ध होत असल्यानं त्याचा फायदा होत आहे. नुकताच वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्याच्या पाचोड येथील शेतकऱ्यांचा सेंद्रिय फळे आणि भाजीपाला थेट मुंबईत पोहोचला असून चांगला भावही मिळाला आहे. आर्वी तालुक्याच्या विरुळ नजीकच्या पाचोड येथील शेतकऱ्यांनी आकाजी महाराज शेतकरी प्रोड्युसर कंपनी अंतर्गत इको फार्म यवतमाळ या संस्थेच्या सहकार्यानं तसंच आर्वी आणि कारंजा तालुक्यातील कमलनयन जमनालाल बजाज फाउंडेशन अंतर्गत वाडी कार्यक्रम आणि नैसर्गिक शेती कार्यक्रम राबवून सेंद्रिय शेती केली. या शेतातून निघालेला 500 किलो आवळा, 500 किलो लिंबू, 650 किलो पपई आणि 650 किलो संत्री आदी सेंद्रिय शेतमालाची थेट दारातूनच उचल करण्यात आली. केंद्र सरकारचा नवीन कृषी कायदा अर्थव्यवस्थेला विस्कळीत करणारा आणि शेतकरी विरोधी आहे. या कायद्याच्या विरोधात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती तर माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हुतात्मा दिनानिमित्त देशभरात सत्याग्रह केला. सेवाग्राममधील राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या आश्रमासमोरही राज्यव्यापी सत्याग्रह करण्यात आला असून काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांसह राज्यातील मंत्री महोदय उपस्थित होते. सेवाग्राम येथील आश्रमासमोर दिवसभर हा सत्याग्रह झाला. वर्ध्याचे जिल्हाधिकारी विवेक भीमनराव यांनी सेलू आणि समुद्रपूर तालुक्यातील कोरोना परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच आमदार समीर कुणावार यांच्या समवेत समुद्रपूर आणि शेडगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस पिकावर आलेल्या गुलाबी बोंड अळीची आणि सोयाबीन पिकाच्या नुकसानीची पाहणी केली. सेलू तहसील कार्यालयात आज कोरोना परिस्थितीचा आढावा घेताना जिल्हाधिकारी यांनी कोरोना चाचणी संख्या वाढवण्यासंदर्भात सूचना केल्या.
यावेळी त्यांनी रुग्ण संसर्ग दर, मृत्यू दर यांचा वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका आरोग्य अधिकारी यांनी रोज आढावा घ्यावा अशा सूचना दिल्या. मृत्यू झालेल्यांची रुग्णनिहाय कारणमीमांसा करत रुग्ण उशिरा रुग्णालयात दाखल होऊ नये यासाठी आरोग्य पथकामार्फत योग्य संदेश पोहोचवण्याच्या सूचनाही दिल्या. बोर प्रकल्पातील पाण्याचे सिंचनासाठी नियोजन करताना यावर्षी गहू, हरभरा आणि उन्हाळी पीक घेताना जनावरांच्या चाऱ्यासाठी घेण्यात येणाऱ्या पिकांसाठी पाणी आरक्षण करून ठेवावे. त्याचबरोबर पाणी वाटप संस्थांच्या सक्रिय सहभागासाठी आर्वी आणि सेलू येथे कार्यशाळा घेण्यात याव्यात अशा सूचना पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुनील केदार यांनी दिल्या. यावर्षी बोर प्रकल्प 100% भरला असून सिंचनासाठी 98.77 दशलक्ष घनमीटर पाणी शिल्लक आहे. यातून 13,500 हेक्टर क्षेत्र सिंचित होऊ शकतं. याचं नियोजन करताना कृषी विभागाचा सक्रिय सहभाग दिसत नसल्याबाबत पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. सेवाग्राम इथं 28 आणि 29 नोव्हेंबर रोजी सर्व सेवा संघाचं अधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे. या अधिवेशनाच्या आयोजनाचा आढावा घेण्याकरता नुकतीच कार्यकारी अध्यक्ष चंदन पाल यांच्या उपस्थितीत कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीनंतर संपूर्ण व्यवस्थेची पाहणी करण्यात आली आहे. सर्व सेवा संघाच्या या 2 दिवसीय अधिवेशनाला देशभरातील 200 प्रतिनिधी उपस्थित राहतील असा अंदाज वर्तवला जात आहे.
आताच आपण वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलत. लेखक होते आमचे प्रतिनिधी आनंद इंगोले. वाचक स्वर स्वाती सोनपेटकर यांचा होता. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.